हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि आज मी जरा लवकरच पीठ मळायला घेतले. घरातलं सगळं काम झालेलं आहे, लादी पुसून झाली, कपडे वगैरे सगळं धुवून झालेलं आहे आणि आता म्हटलं की पटकन जेवण बनवून घेते, कारण की मला ना स्कूलमध्ये जायचं होतं. स्कूलमध्ये म्हणजे माझं जरा काम होतं, तर येता येता रुद्रला पण घेऊन यायचं, कारण की मला बँकेत जायचं आहे. काल मी ह्यांना पाठवलं होतं पासबुक आणण्यासाठी, पण त्यांनी दिलं नाही. तिथं माझीच साईन लागते आणि मग ते देणार आहेत, तर मला आज जावं लागणार आहे त्यासाठी. आणि मग म्हटलं आता जातीस तर रुद्राला पण थोडंसं दवाखान्यात घेऊन जाऊया, म्हणजे मग हेलपाट्यागणित दुसरं काहीतरी काम एक्स्ट्राचं होईल. आणि सोबत दळण पण दळाय टाकायचं होतं, तर हे पीठ पण थोडं संपत आलं आहे. तुम्हाला दिसत असेल की मी थोडंसं जर चाळलं ना त्याच्यातून भरपूर सारा चाळ निघतोय. आम्ही आत्तापर्यंत तीन चार गिरणी ना बदलल्यात, पण मला का कुठलंच पीठ आवडत नाही. ना धड ती चपाती मऊ होती, उगाच कशी तर चपाती होती आणि आपल्या करण्यापाशी काही नसतं, पण ती चपातीचं पीठ पण चांगलं पाहिजे. तर याचं ना इतकं मोठं पीठ होतं की त्याच्यातून चाळच इतका जास्त निघतो आणि चाळणीतनं सुद्धा पटकन पीठ खाली पडत नाही, इतकं म्हणजे मोठं पीठ आहे. तरी पण मग तसंच करावं लागतं. आता एवढं दळून आणलं तर वेस्ट पण नाही टाकू शकत. कधी कधी तरी एखाद्या जागेवर ना तर इतकं बकवास पीठ दळून देतात. मी काय करते की बाहेरून दुकानातून नॉर्मल जो आटा भेटतो ना तो आटा घेऊन येते आणि तो आटा ह्याच्यामध्ये मिक्स करते, कारण ते आटा कमीत मला वाटतं ते मैद्यासारखा थोडासा आटा असतो, त्यामुळं तसला मी कधी वापरत नाही. पण कधी कधी नाईलाज होतो, ह्याच्यामध्ये ते पीठ मिक्सच करावं लागतं, कारण मग चपाती अजिबात येत नाही. आधीच मला पहिल्यापासून एवढं म्हणजे चपाती चांगली जमत नव्हती, आता जरा चांगली जमायला लागली. तर मग असे प्रॉब्लेम झाले की आपण काही ना काही तर त्याच्यामध्ये करतच असतो. तर असं आहे आपल्याला म्हणजे चांगलं आपल्या इकडे गावाकडे कसं चांगलं दळून भेटतं, अगदी खेड्यातसुद्धा किती छान पीठ दळलं जातं, पण इथं काय माहीत इतकं चांगलं पीठच दळून नाही देत. मग जसं आहे तसंच ॲडजस्ट करावं लागतं आणि थोडासा जास्तीचा स्वयंपाक करावा लागतो, कारण की ह्यांची सेकंड शिफ्ट चालू आहे, त्यामुळे ते दुपारी जाणार, मग जाताना ते टिफिन घेऊन जातात त्यांचा रात्रीसाठीचा, त्यामुळं मग रात्रीचं त्यांचं जेवण आणि आमचं तिघांचं सकाळचं जेवण, असा मला इथं स्वयंपाक करावा लागतो पूर्ण. आता मी फक्त इथं पीठ मळून घेते, कारण नंतर भाजी होईपर्यंत ना चांगलं मुरेल आणि मग त्याच्यानंतर तेलामध्ये थोडंसं मग चोळून घेते. तर आता भाजी करत होते. भाजीला मी पहिल्यांदा तेल टाकलं आणि तुमच्या जशा कमेंट येत आहेत तसं आता सगळं म्हणजे करायचं ठरवते. मला एक दोन ताईच्या कमेंट आल्या की चांगली मोहरी तडतडू देत जा, तसंच मी आता करते. आणि खरं सांगू, मी ज्यावेळेस मोहरीची फोडणी दिली इतका छान वास येत होता, मला आत्तापर्यंत इतका छान वास फोडणीचा आला नव्हता, पण आत्ता आला. आणि त्याच्यानंतर मग जिरे टाकले, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, छान भाजून घेतला आणि मग इथं मी थोडंसं टोमॅटो टाकलं आहे.
ते पण चांगलं भाजून घेतलं आणि मग मसाले टाकले घरातले, हळद, चटणी वगैरे, लाल तिखट ते सगळं. आणि त्याच्यानंतर कोबी टाकलाय. तर आज मला कोबीची भाजी करायची होती. म्हणजे कसं होतं, टिफिनमध्ये जायला बरं पडतं. पातळ भाजी केली ना तर टिफिनसाठी मग वेगळी करत बसावी लागते. त्यापेक्षा भाजीच अशी करायची की घरीही खाता येईल आणि टिफिनमध्ये पण देता येईल. पण कोबीच्या भाजीमध्ये ना मी नेहमी हरभऱ्याची डाळ टाकते, बऱ्याचदा नाही टाकत, मी टाकते कारण मला ते आवडते पहिल्यापासूनच. म्हणजे जसं आपली आई वगैरे करते ना तशीच आपल्याला सवय लागत जाते. थोडंसं पाणी टाकलं इथं मी शिजायपुरतं आणि लागलीच चपात्या करून घेते. स्कूलमध्ये जायचं असेल किंवा कुठं बाहेर जायचं असेल तर मला स्वयंपाक लवकरच करावा लागतो, त्यासाठी घरातलंसुद्धा पटपट आवरावं लागतं. जर कुठं बाहेर जायचं नसतं तर मग माझं असं आळम-डळम करत असतं हळूहळू, पण आता आज खूपच फास्ट करत होते. तर तेलाचं पॉकेट फोडलं होतं, त्याच्यामध्येच मी चपातीचा जो गोळा होता ना कणकीचा तो छान मरतून घेतला, म्हणजे मग चपाती थोड्याशा बऱ्या होतील यासाठी. तीही काय होते ना, लोखंडाचा तवा ना हा जड आहे, पण कसा वापरायचा ते मला कमेंट करून सांगा, कारण मी जसा वापरते ना तसं काय होतं, मी गॅस कमी केला की लवकर भाजत नाही आणि गॅस फुल ठेवला की त्याच्यातून धूर निघायला चालू होतोय, खूपच पटकन भाजलं जातंय. तसं मी ऐकलंय की लोखंडाच्या तव्यावरचं जेवण चांगलं असतं तब्येतीसाठी वगैरे, पण चपाती मला एवढे जास्त चांगल्या होत नाही. जसं ह्याच्या ॲल्युमिनियमच्या तव्यात होतात ना तसं तर ह्या तव्यामध्ये मला अजिबात म्हणजे वाटत नाही आहे. ॲल्युमिनियमचा तवा तो काळा झाला आहे, पण त्याच्यावरती इतक्या छान चपाती होतात. ह्याच्यावरती पण छानच होतात, अगदी चांगल्या फुगतात वगैरे, पण फक्त थोडं पटपट हलवावं लागतं, नाहीतर मग खालून लगेचच करपतंय. तर त्यासाठी तुम्ही काय करता मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ते फॉलो करत जाईन, कारण तुमच्या सगळ्यांच्या बऱ्याच कमेंट येतात ना, तसं तसं मी करत जाते. तूप कसं काढलं याच्यावरती पण बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या. काहींच्या कमेंट आल्या की असं तूप काढल्यानंतर तूप कमी निघतं, काहींच्या कमेंट आल्या की याचा वास येतो. तर मोस्टली मी ते तूप ना रुद्राच्या अंगाला लावण्यासाठीच काढते, कारण की तुम्हाला माहिती आहे मी डीमार्टमधून अर्धा लिटरचं ते पॉकेट आणते, तेच आम्ही खात असतो आणि ते तूप मी शक्यतो रुद्राच्या त बॉडीला लावते, ज्याने काय होतं की अशी स्किन मऊ राहते. थंडीमुळे वगैरे काय होतं, त्वचा आपली थोडीशी फाटल्यासारखी होती, तर त्याच्यामध्ये पण ह्यावेळी मला दाखवायचं होतं तुम्हाला, त्यामुळं ते तूप मी खायासाठीच काढलं, कारण की ह्या आठवड्यात माझं दोन वेळा झालं आहे काढून. मला ना ह्याच्यापेक्षा म्हणजे लोणी काढून तूप काढणं जरा जास्तच अवघड वाटतंय, कारण ते मिक्सरला फिरवा, मग ते लोणी निघणार, त्याच्यामध्ये चार पाच भांडी भरणार आणि मग ते चिकट चिकट सगळं हातानं सगळं चिकट होतं. त्यापेक्षा आपली सोपी पद्धत आहे, थोडं कमी निघलं तरी चालेल, पण जे शिल्लक राहतं त्याला काय म्हणतात माहीत नाही, पण त्याचे आपण लाडूही करतो, त्यामुळं वेस्ट अजिबात जात नाही. तर त्याच्यानंतर आम्ही गहू घ्यायला गेलतो, तर ह्या गव्हाची रेंज ना चाळीसपासून स्टार्ट आहे, चाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास अशी. तर इतके महाग गहू आहेत ना, आणि आत्ता तर जरा जास्तच वाढले. आम्ही पहिलं घेत होतो तेव्हा आम्हाला तेहतीस चौतीस रुपयाला भेटत होते, पण आता त्याचे जास्त वाढले.
ए तू कसा बनतो रे स्काय ब्ल्यू कलर? पप्पाला माहित आहे का?
हाँ देखो
अरे तुला माहित आहे. हा सांग कसा बनतो?
और स्काई ब्लू कैसे बनता है वो बता.
देखो, पहले मैंने येलो कलर करना है, फिर कलर की डांस डांस क्लास मिक्स करना है तो दोनों दोनों ये दोनों मिक्स करने के बाद बना गया
पहले येलो, फिर डार्क स्काई blue.
कोणता बन गया अभी दोनों मिक्स करने के बाद?
Sky blue.
Sky blue.
Yellow आणि डार्क ब्ल्यू ना, येल्लो आणि डार्क ब्ल्यू मिक्स केल्यानंतर स्काय ब्ल्यू. स्वतःच स्वतः सांगतोय तो, सांगायची पण गरज नाही. कोणी सांगितलं तुला रे?
अरे मी खुद करतोय, कोणी
खुद तुला कसं खुद कसं माहीत झालं की असं दोन्ही मिक्स केल्यावर का स्काय ब्ल्यू होतं ते? कसं माहीत झालं तुला?
मला तर यादच होतं ना.
तुला याद होतं?
हा.
अरे बापले.
त्याच्यानंतर ना एक पार्सल आलं होतं, जे की मी आत्तापर्यंत कधी ट्रायपॉड स्टँड घेतलेलंच नव्हतं. माझ्याकडे जी आहे ना ते रिंग लाईट होती, म्हणजे त्याच्यासोबत रिंग असते ना लाईटची, ती ती मी अशीच घेतली होती, कारण आमच्या घरात अंधार असतो त्यामुळे कधी कधी होतं. पण आता ती रिंग लाईट बंद पडली, त्याला दोन महिने झाले चालतच नाही, ती बंदच आहे. पण ती आपल्या तशीच मी स्टँड यूज करत होते. पण आता म्हणलं ट्रायपॉड स्टँडची आपल्याला गरजच आहे. स्टँडचं कसं होतं, ते ॲडजस्टेबल असतं, त्यामुळे आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ते ॲडजस्ट करून घेऊ शकतो. रिंग लाईटचं कसं असतं, ते एकच असतं, त्याला ॲडजस्टेबल नसतं. जर लावायचं असेल तर ते फिरवावं लागतं खाली वर वाकडं तिकडं, तर त्याच्यामध्ये जरा जास्तच ताप होत होता. तर म्हटलं चला घेऊया. हे रिंग लाईटसुद्धा म्हणजे हे ट्रायपॉड स्टँडसुद्धा मी मिशोवरून घेतलं होतं. पण इतकी मला म्हणजे क्वालिटी तर चांगलीच वाटली, प्राईस फक्त जरा कमी होती, कारण घेताना मला वाटत होतं एवढ्या कमी प्राईसमध्ये ट्रायपॉड स्टँड भेटते म्हणजे थोडंसं हे असेल असं मला वाटत होतं. नंतर मी माझं पहिल्यापासून ठरलं होतं की आठशे नऊशे हजार अशा रेंजमध्ये घ्यायचं, कारण जास्त पण हलक्या क्वालिटीचं म्हणजे काही कामाचं नसतं. पण ह्याचं बऱ्यापैकी पहिल्यांदा तर मला हे ओपनच करता येत नव्हतं, कारण पहिल्यांदा आपल्याकडे अशी गोष्ट आली की आपल्याला काय होतं पटकन ओपनच होत नाही. मग ह्यांना बोलवून घेतलं, त्यांना म्हणले कसं आहे जरा चेक करा, नंतर आपल्याला कळतं की हा असं होतं तसं होतं. तर ते तिकडं जोडत होते पलीकडे, तोपर्यंत माझं इथं जो टॉप मी शिवत होते त्याचं कटिंग तर आधीच करून घेतलं होतं, आता मी शिवायला घेतलेला. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मला बऱ्याच कमेंट आल्या की रुद्राची स्कूटर कितीला आहे, तर मी त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं ती मला अकराशे रुपयाला पडली. चांगली क्वालिटीसुद्धा आणि त्याची चाकामध्ये लाईटसुद्धा आहे, त्यामुळे मुलं पण एकदम खुश की लाईट लागते म्हणून. तर चांगली आहे, जर घ्यायची असेल तर नक्की घ्या. तुम्ही असं दुकानात आपण ज्यावेळी घेतो ना आपल्याला महाग पडते, पण त्या बाबतीत आपण जर ऑनलाईन घेतलं ना तर बऱ्यापैकी स्वस्त ती स्कूटर पडते. त्याच्यानंतर अजून काही ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ब्रेडमध्ये किंवा सँडविचमध्ये जो मेयोनीज सॉस आपण यूज करतो ना, तो यूज नको करू, कारण तो तेलापासून बनलेला असतो. तर याच्या आधी मी कधीही आणलेलंच नाही आहे घरी, प्रथमच आणलं आहे पहिल्यांदाच. त्यामुळं बरं झालं तुम्ही सांगितलं, कारण मी याच्या आधी कधी आणलेलं पण नाही आणि कधी खाल्लेलं पण असल्या गोष्टी, कारण मी ते काय करत नव्हतं. पण आता रुद्र थोडा कळता व्हायला लागला आहे, त्यामुळं बाकीच्या लोकांच्या टिफिनमध्ये बाकीच्या मुलांच्या जसं असेल तसं त्याला पाहिजे असतं. मम्मा त्याच्या टिफिनमध्ये हे होतं, मग तुम्हाला ते काय नाही देत. मोस्टली मी त्याला हेल्दीच काहीतरी देण्याचा प्रयत्न करते, जसं की भाज्यांचे पराठे, पुऱ्या वगैरे असलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करते. सँडविच असल्या गोष्टी मी त्याला जास्त देत नाही, पण त्याच्या पप्पांनाच वाटतं की म्हणून त्याच्या पप्पांनीच ते सँडविचचं पॉकेट आणलं होतं ब्रेडचं, कारण की ते बोलले नाही रुद्र सँडविच बनवून दे, त्याला आवडतं तर. तर आवडायचा तर विषयच नाही, त्याला फक्त पाहिजे असतं.
तर बघा हा टॉप शिवून झालाय. ऐंशी सेंटीमीटरचाच ब्लाऊज पीस होता, त्याच्यापासून शिवलाय आणि अजून कपडा शिल्लक आहे त्याच्यातून, कारण की मला स्लीव छोट्या शिवायचे होते आणि भरपूर त्याच्यातून कपडा शिल्लक राहिला होता, तर तुम्ही तसाच ठेवला. आता प्रश्न येतो की जर असा ब्लाऊज पीस आपल्याकडे असेल तर तुम्ही म्हणाल की तू बारीक आहे म्हणून तुझ्यासाठी झाला, तर असं नाही. आपण काय करतो, उंची आपण एवढीच ठेवलेली आहे, त्यामुळे तुमची तब्येत कितीही असू द्या, अगदी पन्नास एकावन्न बावन्न जरी तुमची साईज असेल ना तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे टॉप शिवू शकता. फक्त बाही छोटी शिवायची, जी नॉर्मल आपली साधी असते ना अमरेला बाही छोटीशी, तशी ठेवाय शिवायची, जास्त छानही दिसती. एवढंच होईल की बा-, बाही फक्त लांब नाही होणार जास्त. पण टॉप बघू शकता तुम्ही कसला छान दिसतोय. आणि इकडनं मी साईडनी कट दिलाय, तो पण एक एकदम मस्त. आणि बॅक साईडनी बघा बोटनेक आहे, घरात पण आपण वापरू शकतो. मी तरी आता थोडं बाहेर पण एक दोन वेळा यूज करेन, त्याच्यानंतर मग रेग्युलर घरामध्ये यूज करेन, कारण की कुठलेही नवीन कपडे घेतल्यानंतर आपण पहिल्यांदा, अ, बाहेर घालतो आणि त्याच्यानंतर आपण त्याचा घरी घालायला वापर करतो. म्हणजे प्रत्येकजणच, मी काय करते, मा-, मी तर एक ड्रेस बाहेर एकदाच वापरते, त्याच्यानंतर तो घरीच वापरायला काढते. तर हा बोटनेक गळा सुद्धा बघा किती मस्त आहे. असं आपण खाली वाकलो, असं इकडं तिकडं डान्स जरी केला तरी आपलं म्हणजे एकदम कम्फर्टेबल दिसतो. अ, खूप छान असा ब्लाऊज पीसचा शिवलेला बघा तुमच्याकडे. आणि याचा ना कपडा तुम्हाला सांगते कसा होता, जास्त पण काही चांगला कपडा नव्हता. हे बघा असा कपडा आहे, अ, तुम्हाला ट्रान्सफर थोडंसं दिसत असेल, त्यामुळे मला अस्तर लावावा लागला. पण, अ, हलकाच कपडा, जास्त काय चांगला एवढा ब्लाऊज पीस नव्हता. चांगला असता तर तो शिवला असता, पण इतका काही चांगला नव्हता आणि मला शिवायचा नव्हता. कारण आपण काय करतो, काही ब्लाऊज जर मॅचिंग असतील तर आपण त्याच्यावरचे मॅचिंग करत असतो, त्याला उगाच शिवायचा ताप करत बसत नाही. तर, अ, स्टँड पण दाखवते. तर हे बघा हे स्टँड असं आहे, भरपूर त्याची हाईट आहे. त्याच्या खालच्या दांड्या आहेत ना मला थोड्याशा म्हणजे नाजूक वाटताय, जर तुटायचे वगैरे शक्यता आहे का काय असं मला वाटतंय. आणि हे बघा पण क्वालिटी एकदम छान आहे स्टँडची. आणि हे फिरवून खाली वरती आपण असं करू शकतो, फ्रंट बॅक. आणि इकडचं हे केलं ना की व्हर्टिकल हॉरिझॉन्टल, बघा असं हे हॉर्ट व्हर्टिकल झालं, असं केलं की हॉरिझॉन्टल झालं. तुम्हाला जसं करायचं तुम्ही करू शकता ॲडजस्ट. पण मी हे रिटर्न द्यायचं ठरवते, कारण की हे मला काहीतरी साडेतीनशेला पडलं आहे. अजून मी थोडेसे पैसे घातले तर जरा चांग चांगलं येईल. हे पण चांगलंच आहे, काय वाईट नाही आहे, पण रुद्र आहे. आणि ही जी खालची दांड आहे ना, मला टिकेल वाटतंय. तर आता काय करू बघू, मी ठरवते की काय करायचं, ठेवायचं की रिटर्न द्यायचं, कारण की हे
सकाळी आल्यापासून रुद्रने हे कलर करायला चालू केलं होतं. त्याला ते कंप्लीट करता करता रात्र झाली. म्हणजे बराच वेळ असं ड्रॉइंग वगैरे पेंटिंग करण्यामध्ये त्याचा निघून जातो. आणि तो आता गेला होता खाली खेळायला. त्या वेळामध्ये मग मी माझं स्टोरीचं जे काही काम असतं ना ते करून घेते. तर बऱ्याच जणांना म्हणजे असं वाटतं की पैसे असेच येतात पेमेंट, तर असं येत नाही. खूप जास्त कष्ट असतात त्याच्यामागे. तुम्ही बघू शकता जवळजवळ माझा ह्याच्यामध्ये तीन ते साडेतीन चार तास जातात, कारण की आपल्याकडे काही लॅपटॉप नाही आहे. लॅपटॉप जर असेल तर सगळी कामं एकदम जलद गतीने होतात, पण मोबाईलवरती सगळं करायचं म्हटलं की ते डेस्कटॉप डेस्कटॉप साईटमध्ये जा, ते हे करा ते करा, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे झंझट असते. आणि मग ते छोटे छोटे पार्ट कट करावे लागतात. तसं लॅपटॉपमध्ये नसतं. लॅपटॉपमध्ये आपण कितीही मोठा पिक्चर मूवीसुद्धा असा म्हणजे एकदम बनवू शकतो, ते लोड होतं त्याच्यामध्ये. तसं मोबाईलमध्ये होत नाही, त्यामुळं बराच वेळ लागतो. साडेतीन चार तास माझं रोज एका स्टोरीच्या मागं निघून जातात आणि असंच पैसे येत नाही, त्यासाठी कष्ट पण तेवढेच इम्पॉर्टंट असतात. त्याच्यानंतर बघा रुद्र खेळून आला होता खालनं, तर त्याला म्हटलं चल दिवाबत्ती करूया. सात सव्वा सातला मी दिवाबत्ती करते, कारण सात वाजता दिवस म्हणजे उजेडच असतो, सात सव्वा सातपर्यंत उजेड असतो. आणि थोडासा दिवस मावळला की मग मी दिवाबत्ती करून घेते. रुद्राचं कसं झालं माहिती आहे ना, मी कुणी मला सगळे सांगत असतात की त्याची तब्येतीकडे लक्ष दे, त्याच्या तब्येतीकडे लक्ष दे, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे. तर तो पोरगा ना आता बघा मी तर देवपूजा करते, तो बसणार तिथं, त्याला रोज सवय लावली, त्याला सगळं येतं, पण पण त्याला खोड्याच करायच्या असतात. खोड्या म्हणजे तशा खोड्या नाही तो करत, पण त्याला असं गप्प बसायचं नसतं. एका जागी तो शांत देवागत बसलाय असं तर कधीच होणार नाही. सारखा इकडं तिकडं सारखा पळत असतो, त्यामुळे ते त्याच्या अंगीच लागत नाही, त्याला कितीही खायला द्या. तर त्यानंतर मी पिझ्झा करायला घेतला आहे आणि आयुष्यात मी पहिल्यांदा पिझ्झा करते माझ्या आयुष्यामध्ये. एकतर मी खात पण नाही, मला अजिबात आवडत नाही ते पिझ्झा वगैरे, पण रुद्रला कधीमधी चालतं, तर त्यालाही एवढं जास्त आवडत नाही, पण त्याला ते बघून बघून दुसऱ्याचंच मम्मा त्याच्याकडे पिझ्झा होता मला पाहिजेच असं त्याचं असतं. बाकी तो पण एवढा जास्त खात नाही, जास्तीत जास्त तो दोन पीस खातो, मी तर एकच पीसवरती माझं भागतं. तर इथं सिम्पल मी पहिल्यांदा पिझ्झा सॉस लावला, त्याच्यावरती बॉईल केलेले कॉर्न टाकलेत आणि चीज, आणि सगळ्यात शेवटी मी इथं चिली फ्लेक्स टाकणार आहे.
सगळ्यात पहिल्यांदा करते, पण तरीही मला वाटलं होतं की एवढं सोपं आहे पिझ्झा बनवणं. आधी मला वाटायचं पिझ्झा वगैरे ह्या गोष्टी खूप अवघड असतील म्हणून आपण ते टाळतो, पण ह्या गोष्टी ना सगळ्यात जास्त सोप्या आहेत. साऊथ इंडियन रेसिपीज किंवा ह्या रेसिपीज खूप जास्त सोप्या, काहीच अवघड नाही. त्याच्यानंतर बघा तव्यामध्ये मी काही तेल वगैरे टाकले नाही, डायरेक्ट पिझ्झाचा बेस ठेवून दिला आणि झाकून ठेवलं. एक पाच ते सातच मिनटं एकदम लो गॅसवरती शिजवायचा, जास्त वेळ नाही, लगेचच तयार झाला. पण मला ना असं वाटलं की खालच्या साईडने थोडासा कडक झाला, म्हणजे थोडासा करपला, कारण मी दहा मिनटं शिजवला होता, मला वाटत होतं सातच मिनटं शिजवायला पाहिजे होता. त्याच्यानंतर पिझ्झा वगैरे खाऊन झाला. पिझ्झा खाल्ला की आमच्या दोघांचं पोट भरलं आणि सोबत मी डाळ भात केला होता. त्याच्यानंतर मग इथं दूध तापायला ठेवलं आणि किचन ओटा आवरून घेते. तर तुमच्याकडे पण ना रुद्राच्या तब्येतीसाठी काही असेल ना तर मला नक्कीच सांगत जावा, कारण ना त्याची तब्येतच वाढत नाही. तुम्ही सगळेजण बघताय मी त्याला नेहमी हेल्दी काहीतरी देण्याचा प्रयत्न करते. दूध पण तो बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात पितो किंवा त्याला सगळे फ्रूट्स पण मी चारते, सगळंच चारते, लाडू वगैरे असले ड्रायफ्रूट्स सगळे चारते, तरी पण त्याच्या तब्येतीमध्ये किंचितही फरक पडत नाही. आणि त्यासाठीच आज मी त्याला दवाखान्यात घेऊन गेले होते, पण त्या हॉस्पिटलमध्ये जरा जास्तच गर्दी होती. तर मग म्हटलं उद्या आपण मशीन घ्यायला वापीला मी जाणारच आहे, तर त्यावेळेस म्हटलं वापीला ॲपल म्हणून एक मोठं हॉस्पिटल आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये दाखवू, ते लहान मुलांसाठीच आहे. तर म्हटलं त्याच्यामध्ये दाखवू, उगाच इथं दाखवण्यापेक्षा, कारण दमणमध्ये एवढी काही चांगली हॉस्पिटल पण नाही आहेत. त्याला खोड्याच करायच्या असतात. ती पोरगं असं शांत बसलंय ना असं कधीच होणार नाही. मला तर ना दमून जाते, पण काय पर्याय नसतो. त्याच्यानंतर बघा मी इकडे येऊन ह्या रूममध्ये बघितलं तर सगळा राडा घातला होता. काय होतं, ह्यांची नाईट शिफ्ट असली की ते इकडं कूलर आणणार आणि बेडवरती झोपणार, दुपारचा आमचा डिस्टर्ब नको म्हणून. त्यामुळं आता मला तो कूलर पहिल्यांदा उचलून तिकडं नेऊन ठेवला, कारण हा टेबल मी इस्त्रीसाठी केला आहे. इथं इस्त्री वगैरे असल्या गोष्टी करते. आता ब्लाऊज वगैरे शिवणं, ड्रेस शिवणं ते पण सोपं नसतं, त्याच्यामध्ये पण बरंच काम असतं. कपडे इस्त्री केल्याशिवाय शिवता पण येत नाही, नाहीतर मग ते चांगलं फिनिशिंग पण दिसत नाही. तर बघा इथं सगळ्यात पहिलं मी व्यवस्थित टेबलवरती च शाल टाकली आणि तोपर्यंत रुद्रने खाली टॉयचा सगळा गराडा मांडून ठेवला आहे. तर ही बांधणी साडी आहे. बांधणी म्हणजे ना त्याच्यामध्ये गाठी गाठी बांधून ठेवलेल्या असतात वाटतं, त्या सोडल्याच्या नंतर ते चुरगळल्यासारखं दिसतं. त्यामुळं आता असा ब्लाऊज शिवणं तर पॉसिबलच नाही, मग तो सगळ्या चुन्या चुन्या पडतील ना ब्लाऊजवरती, आणि मग कस्टमर आपल्यालाच बोलणार की असं चुन्या पडल्या किंवा फॉल पण लावता येत नाही. त्यामुळं सगळ्यात आधी तर हा ब्लाऊज पीस मी इस्त्री करून घेते, त्याच्यानंतर मग त्याचं कटिंग करणार आहे, कारण असंच कटिंग करता येणारही नाही आणि केलं तरी त्याच्यामध्ये इतक्या जास्त चुन्या पडतील, पुन्हा कस्टमर म्हणणार इकडनं लांबलं, इकडनं लूज पडलाय ब्लाऊज, असं बरंच म्हणजे गोष्टी होऊ शकतात. म्हणून मग इथे इस्त्री करून घेते. तर बांधणी साडी ना अशी दिसायला जरी चुन्या असल्या ना इतकी छान आणि ॲट्रॅ ॲट्रॅक्टिव्ह दिसते ना, खूप मस्त. म्हणजे मी तर कधी वापरलेली नाही आहे, पण माझ्याकडे येतात शिवण्यासाठी, तर बऱ्याच साड्या म्हणजे चांगल्याच असतात आणि दिसल्या असं अंगावर जरी टाकलं ना तर त्याचा एक वेगळाच लुक येतो.
त्यामुळे आता मी पण ठरवते की अशी बांधणीमधली एखादी साडी तरी घ्यायची. आता नेक्स्ट काही कार्यक्रम असेल ना त्यावेळेस किंवा काही फंक्शन आला की त्यावेळेस घेऊ. तर बघा मी तुम्हाला थोडंसं ओपन करून दाखवते की कशी आहे साडी, तो तुम्हाला दिसत असेल. श्रावण महिना चालू आहे आणि गुजराती बायकांना जास्त करून रेड आणि ग्रीन ह्या दोनच साड्या वापरतात. आत्तापर्यंत मला श्रावण महिन्यासाठी जेवढे पण ब्लाऊज शिवाय आले ना ते सगळे रेड नाहीतर ग्रीन असलेच होते आणि सगळ्या बायका इकडे असल्याच, कारण त्यांच्यात ना हे दोन कलर श्रावणमध्ये जास्त नेसल्या जातात, बायका जास्त नेसतात आपल्यापेक्षा, म्हणजे खूप जास्तच स्ट्रिक्ट पूजा करतात बरं का हे लोकं. कारण मी बघते असं बाहेर जरी निघलं ना घरातून इतकी जास्त गर्दी असते मंदिरामध्ये, खूप जास्त गर्दी असते. त्याच्यानंतर मग आता झोपायची तयारी करते, पण त्याच्या आधी हे रुद्राचे सगळे टॉयज भरून ठेवावे लागतात. त्याला म्हणलं तू त्या घरातली भर, मी ह्या घरातली भरते, म्हणून मग मी इकडे ह्या घरातली भरत होते आणि तो तिकडे त्या घरातली. खूप पसारा करतो तो, पण मी त्याच्यावरची ओरडत वगैरे अजिबात नाही. तर आता तो बघा तिकडनं अर्धी भरून आला होता. मी त्याला सांगत होती जा तुझी अर्धी राहिलेली भर, तोपर्यंत मी इकडं काय गादी आणणार नाही, झोपणार पण नाही, असं मी त्याला सांगत होती. आता हे सगळं आवरायचं आणि मग त्याच्यानंतर गादी वगैरे आणून हातरून टाकायचं आणि उद्याची पण तयारी करावी लागते. तर उद्या छोलेची भाजी करायची होती, तर मग इथं छोले भिजत घातले जेवढे लागतायत तेवढे, कारण सेकंड शिफ्टमुळे टिफिन पण द्यावा लागतो, तर त्या हिशोबाने छोले भिजायला घातले. आणि सोबत रुद्राचं इथं दूध पण तयार करून थंड करायला ठेवले. थोडंसं थंड करून मग त्याला पाजायचं. पाजायचं म्हणजे तो त्याच्या हाताने पितो. आणि त्याच्या ॲक्टिव्हिटी आहे बरं का, गुलाबाच्या पाकळ्या त्याने तोडल्यात आणि सुकवल्यात, कशासाठी मला काय माहीत नाही. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, उद्या भेटूयात. Bye bye.